पावती काढ रे
बॉक्स दहावीतला, हे पण मी सुशांतला देणार आहे, म्हणजे आमचा.
नाही.
Thank you बोल. तो आता ह्या घरात कधी येणार मला माहिती तर नाही.
प्लॅटफॉर्म आणायला लावू एक.
येतो मी एक.
लवकर. Bye bye Wardha.
Bye bye Wardha. Morning and नमस्कार मित्रांनो, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे अँड अजय सरच्या पण चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो.
बाप रे बाप, दो दो चॅनल का स्वागत है.
अजय सर, अजय बंगाळे सर यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
काय आपण कुठं चाललंय?
सो गाईज, आमची आता पॅकिंग करणार आहात आम्ही. कालचा ब्लॉग एंड नाही केला आम्ही, सो त्याच्यासाठी सॉरी. मी पॅकिंग करत आहे. आता पॅकिंग कशाला करत आहे त्याचं रिझन हे आहे की आम्ही जो एक हप्ता होतो वर्धेमध्ये राहायचा, तो प्लॅन झाला होता. सो एक हप्ता राहिलो आम्ही वर्धेमध्ये, तो कंप्लीट झाला आहे.
तो कंप्लीट झाला.
सो आम्ही आता परत चाललो आहे पुणेला आणि तुम्हाला मी सांगतो.
कुठं चाललंय?
सो आता आम्ही परत चाललो आहे आता पुणेला. सो आता पुणेचा राहील प्लॅन. तर पुणेमध्ये काय राहणार, कुठे जाऊ बघायला, ते पण तुम्हाला माहितीच पडणार. सो आता आम्ही लवकरात लवकर पॅकिंग करतो. सगळ्यांची पॅकिंग झाली आहे, अजय सरची, मम्मी पप्पा दोन्ही त्या सगळ्यांची झाली आहे, फक्त मी राहिलो आहे. सो मी लवकरात लवकर पॅकिंग करून घेतो आणि तुम्हाला लवकरात लवकर भेटतो. ओके, तुम्हाला लवकरात लवकर भेटतो.
ओ
Thank you, thank you. आता वॉशिंग मशीन आम्ही चालू करणार आहे. पूजा चालू आहे वॉशिंग मशीनची.
आम्ही दर दसऱ्याचं पुसतो घरच्या मशीनला हारबीर घालून, है ना? पाणी लावायचं, नंतर तुम्ही टोटी लावून करू. शामी येणार आहे पप्पा, नंतर तुम्ही करा त्याचं.
हो हो.
अरे वा वा वा,
अजून कपडे ते चालू आहे.
अरे वा.
पावती काढ रे आता.
ओके, तर काही आता आम्ही चाललो आहे उद्देश मामाकडे जेवण करायला. आणि हे तुम्हाला दिसत असेल बोर्ड. सो या बोर्डाचं ॲक्च्युली हिचं बोर्ड होतं आहे, हे आम्ही सुशांतला देणार आहे. आणि हे माझं जॉमेट्री बॉक्स दहावीतला, हे पण मी सुशांतला देणार आहे, म्हणजे आमचा संदेश मामाचा मुलगा म्हणजे सुशांत. चला आता जाऊया, खूप ऊन आहे, पॅकिंग तर झाली आहे, तर जेवण करूया. तुझं मार्क मागशील पप्पाला आणि जॉमेट्री बॉक्स माझा.
ते त्याच्या हातात, ते त्या डब्बा त्याच्या हातात, तो डब्बा देणार आहे त्याच्या हातात.
गुड बॉय. आणि तुला तुला
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहा हूँ।
तू एकलाच घेतो नाही.
Thank you बोल. गो.
काहीच मला बेलाईनं बाहेर पाठवलं होतं शॉपमध्ये जा म्हणून आणि थम्सअप घेऊन ये म्हणून. सो थम्सअप घ्यासाठी गेलो होतो आणि ऊन एवढं जास्त आहे गाईस, खूप म्हणजे खूप, विदर्भात खूप जास्त ऊन आहे. सो थम्सअप घेतले आहे मी. सो चाललो आहे आता घरी. हा विदर्भाचं ऊन खूप भारी आहे बाबा खरं. बघा गाईस, मामाला बघा गोरसपाक बिस्किट आणले 4-4.
9-10 तारखेला जाणारच आहात की तू?
ओ घ्या सर तुम्हाला. 5 वर्ष लागली याच्यासाठी.
5 वर्ष मेहनत करत होतो, आता येणार ते आता आला फायनली.
या अवॉर्डसाठी मी खूप खूप खूप.
हे गाईस, आता वेळ झाला आता आमचा स्टेशनला जायचा. सो आम्ही फ्रेश वगैरे झालो आहे आणि बॅग्स पण खूप आहे, 13 बॅग्स आहे आणि माणसं आहे फक्त 6. सो आम्ही बॅग्स कशी घेऊन जाणार आम्हाला पण नाही माहिती. सो आम्ही जाणार आहे आता पुणेला.
सहा माणसं 13 बॅग.
13 बॅगा आणि
दोन दोन दोन, पण दोन दोन घेतल्या तरी एक जास्त होत्या.
सो आता आम्ही जाणार आहे स्टेशनला. सो आम्ही तुम्हाला तर माहितीच आहे आम्ही कुठे चाललो आहे. आम्ही चाललो आहे पुणेला. सो गाईस थोड्या वेळामध्ये निघतो आम्ही पुण्यासाठी आणि इच्छाच नाही होते गाईस जायची, म्हणजे आपलं गाव सोडून कसं जायचं, इच्छाच नाही होत आहे.
सगळ्यांची तयार झाल्या.
आणि 10 दिवस कसे गेले माहितीच नाही पडलं.
म्हणजे हे घर पहिलं आहे, पुण्याचं नंतर आहे ना, त्याच्यामुळं ह्या घराला सोडू वाटत नाही है ना.
हां पहिलं घर हे आहे. तेच. चला गाईस थोड्या वेळामध्ये निघूया. काय का आता वर्धेला एवढे दिवस राहिलो, 10 दिवस. सो 10 दिवस कसे गेले माहिती तर नाही पडलं गाईस. सो आता ह्या घरात कधी येणार मला माहिती तर नाही. काय माहिती गाईस कधी यायला भेटेल या वर्धेच्या घरामध्ये.
प्लॅटफॉर्म आणायला लावूया.
येतो मी एकूण दिवस.
लवकर येतो.
हां
त्याचं कसं आहे, मम्मी पाहिजे बाई भाऊजी सोबत.
हेच आम्ही आता आलो आहे वर्धा स्टेशनला. बघा गाईस एवढं लगेच आहे आमच्याकडं. स्टेशनला आलो आहे आता आम्ही. सत्यमामा पण आलाय सोडवायला.
गोवा काय फिरायला नाही जाता
तर गाईज, आम्ही वर्धेच्या स्टेशनला आलो आहे. सो सगळ्यांना भेटलो, पवनदादा, आजी वगैरे सगळ्यांना भेटलो आहे. सो आता आम्ही चाललो आहे पुणेला, ते तर माहितीच आहे तुम्हाला. सो आमची 7:30 वाजताची ट्रेन आहे, नागपूर पुणे एक्सप्रेस. सो येणार ती थोड्या वेळामध्ये, 15 मिनिटामध्ये. सो कसं वाटतंय अजय सर, वर्धा सोडून चाललं आहे?
एकदम भारी.
<laughs> भारी तर नाही वाटत आहे, जे आपलं गाव सोडून दुसऱ्या गावामध्ये चाललो आहे.
आपण कसे दिवस गेले कळलं नाही एवढं.
कळलंच नाही. आणि खरं मला ना वर्धा सोडूशच नाही वाटत आहे. जाऊ द्या, जे काय आहे जाऊ द्या.
आता पुणे.
आता पुण्यालाच जायचं, आता काय करायचं. चला गाईस, आता ट्रेन येणार. सत्यमामा आलाय सोडवायला, विलास पण आहे, भूमेश पण आहे.
आणि कोण कोण आलाय?
राजचं नाही जमलं, तो हिंगणघाटला गेलाय, सो त्यामुळे. सो आता ट्रेनमध्ये बसतो, मग तुम्हाला भेटतो. Bye bye Wardha.
Bye bye Wardha.
Vilas, Bhumesh, bye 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 bye.
ए, रडू नका.
लक्ष द्यायचं. ए विलास, येतो. हा हे काय, आता बसलो आम्ही ट्रेन मध्ये.
अरे मग माहिती आहे की आम्हाला पण ट्रेन मध्ये बसलायस.
गजब बसली ट्रेन. आणि सत्यमामा, भूमेश, विलास सोडवायला आले होते, सो ते पण गेले आता घरी. सो आम्ही ट्रेनमध्ये बसलो आहे. सो उद्या आम्ही मॉर्निंगला पोहोचणार पुणेला. तर रोहिणीताई, होय, कसं वाटतंय अरे यार, कसं वाटतंय
दातान लावली का हातानं? हातानं.
चांगलंच नाही.
म्हणजे वर्धा सोडून?
असं वाटतं की घर उचलून आणा.
ओ काकडी ताई, रोहिणी ताई, सॉरी सॉरी, कसं वाटत आहे?
खरंच चांगलं नाही वाटत.
खरंच खरंच चांगलंच ना.
खरंच सांगू का?
हा,
चांगलंच नाही वाटत. खरंच चांगलं.
चांगलंच नाही वाटत.
म्हणजे एकूण एक गोष्ट आठवली.
आठवली स्पेशली आई, मामा,
उद्देश मामा बेलाई, खरंच लय आठवण येत आहे.
संदेश मामा, मामी,
घर, घर,
घर टिक्की, आलू टिक्की,
हे संदेश
भाजी.
भाजी,
संदेश मामा, मामी, उद्देश मामा, मामी.
सगळ्याचीच आठवण येत आहे. चला काय करायचं काय, आता जावं तर लावायला. तर मित्रांनो, आता आम्ही जेवण करतो थोड्या वेळामध्ये. जेवण केल्यानंतर
आणि उद्या भेटतो.
काय म्हणला मित्र?
मित्रांनो कमी करतो.
ऐक की डायरेक्ट आता उद्याचं दाखवायचं आहे, त्यामुळे आता जेवण करतो आणि टेक कर डायरेक्ट उद्या सकाळी.
हा, तो गाईज, आता आम्ही जेवण करतो. जेवण झाल्यानंतर मग तुम्हाला भेटतो डायरेक्ट उद्या. सो तुम्हाला सगळ्यांना गुड नाईट. चला गुड नाईट बोला सगळ्यांना.
Good night.
चला गुड नाईट गाईज, चला भेटूया उद्या.
धोतर वाले पगडी वाले.
Guys good evening. So मित्रांनो, मी आता पोचलो आहे पुणेला, म्हणजे आपल्या घरी. हा, वर्धेचं घर सोडून आता इकडं आलो आहे. सो गाईज, घरी पोचलो, त्यानंतर काही नाही, आंघोळ वगैरे केली, त्यानंतर झोपलो. गाईज, बॉडी पेन करत होती, सो त्यामुळे. सो गाईज, आता लागली आहे भूक. सो मम्मीने खिचडी बांधली होती, सगळ्यांनी खाल्ली होती, बट मी आता उठलो 3 वाजता. आम्ही 10:30 वाजता पोचलो.
इथं म्हणजे घरी आम्ही 10:30पर्यंत पोहोचलो वाटते. 9:30पर्यंत, 9:40पर्यंत आम्ही स्टेशनला पोहोचलो होतो पुण्याच्या. मग तिथून आम्ही कॅब करून घरी आलो. सो गाईज, मी आता जेवण करतो खिचडी. आणि आपल्या वर्धेपेक्षा पुणेमध्ये पण ऊन आहे, पण तेवढी हिटिंग नाही आहे, म्हणजे चटके भाजणार तसं मला काय आहे नाही. हाय बरं आहे ऊन इकडं पण, पण वर्धेपेक्षा भारीच आहे विदर्भापेक्षा. विदर्भामध्ये खूप भारी ऊन आहे बाबा, खरं. तिकडलं ऊन म्हणजे आता काय सांगू पण नाही शकतो, एवढे भारी चटके वाजतात तिकडं. सो गाईज, ताईनं मम्मीने खिचडी बनवली आहे, सो मी खिचडी खातो, खूप भूक लागली आहे. सो आता आंघोळ केली आहे, चला आम्ही जेवतो. जेवण झाल्यानंतर माझे कपडे काढले मी, माझे कपडे आता माझ्या कपड्यामध्ये ठेवणार आहे मी. आणि बघा, कृष्णाचा फोटो लावला आहे, हरिद्वारवरून घेतला होता आम्ही. तो वर्धेला लावला होता थोड्या दिवस, तो मग विचार झाला की पुण्यालाच घेऊन जातो म्हणून. सो बघा, माझे कपडे ठेवत आहे मी आता. काहीच आम्ही घरी पोहोचलो आहे, म्हणजे की पुण्याला पोहोचलो आहे. सो वर्धेच्या घरामधून पुण्याला पोहोचलो आहे, म्हणजे दोन दोन घरं झाले.
घरी पोचले म्हणजे की पुण्याला पोचले, म्हणजे दोन दोन घर झाले आपलं, तिकडे एक घर आहे, इकडे एक घर.
सो वर्धेचं घर सोडून आता आलो आम्ही पुण्याच्या घरी. सो मित्रांनो, आम्ही पोहोचलो होतो 10:30 वाजता. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. आम्ही दमलो होतो, त्यानंतर आम्ही झोपलो होतो, झोपल्यानंतर आता उठलो, आता झाली आहे चायची वेळ. सो आम्ही चाय वगैरे पितो. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल.
आणि
आणि याच्या पहिले जे जे काही ब्लॉग्स होते त्याला खूप प्रेम देत आहे, त्यासाठी धन्यवाद मित्रांनो. आणि अजय सरचे पण ब्लॉग्सला प्रेम देत आहे, त्यासाठी खूप खूप वा.
धन्यवाद.
<laughs> सो मित्रांनो, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल आणि लाईक, शेअर, कमेंट करा.
परत like share comment, like share comment, like share comment, like.
Like, share, like, share, comment, like, share, comment.
आता कितना लाईक शेअर कमेंट करेंगे असं कमेंट करतील त्याने.
आपण कोणाचं होतं नाही,
आपण त्यांनी म्हणणार अभी कितना लाईक और कमेंट करेंगे, एक ही बार पता चलता है आदमी को.
कोणाचं होतं नाही आपण
वजन नाही आहे, हलक्या नाही.
जे काय आहे.
आजचा ब्लॉग इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवड असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या.
बाय. आणि तुमचं प्रेम असंच राहू दे.